Saikripa Navratra Utsav charitable trust, doctor Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation आणि साईराज ग्रुप बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पूर्वेत प्रथमच भव्य स्वरूपात नमन रास गरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम 3 ऑक्टोबर 2024 ते 12 ऑक्टोबर 2024 पर्यंत संपन्न होईल. यामध्ये स्त्री शक्तीचा जागर होत असताना दररोज सहभागी होणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. साईकृपा नवरात्र उत्सव मंडळ मागील 16 वर्षापासून हा महोत्सव साजरा करत आहे. परंतु कल्याण पूर्वेतील तरुण मित्रमैत्रिणींना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, गोपाळ लांडगे तसेच सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, गायक अभिजित कोसंबी, प्रतीक सोळशे, अंशिका चोनकर यांची उपस्थिती असेल. तसेच अजय अतुल यांच्या लाडक्या कलाकारांचा बँड सुद्धा असणार आहे.
Kripa Navratra charitable trust, Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation तसेच साईराज group builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं राजगरब्याचं आयोजन होत होतं. आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन राजगरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन 3 ते 3 हे 9 दिवस होणार आहे. 3 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत या 60 फुटी रोडला होणार आहे. या ठिकाणी साधारण एक 32,000 स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण 5 ते 7 हजार लोकं इथं गरबा खेळण्यासाठी हे चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे. डोंबिवली, ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा मानस होता की आपल्या कल्याण पूर्वेत देखील या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा राजगरबा या कल्याण पूर्व आणि उल्हासनगर, विठ्ठलवाडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना राजगरबा खेळावा या दृष्टिकोनातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट अशी आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगचे व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कल्याण पूर्व आणि या परिसरातील, कल्याण डोंबिवली या परिसरातील ज्या पंचक्रोशीतील जे मंदिर आहे त्यांच्या सगळ्या देवीची उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं, या आपल्या माध्यमातून निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो.
मुख्यमंत्री किंवा सिने कलाकार कोण कोण येणार?
माननीय महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची टाईम म्हणजे जे कामाची व्यवस्था बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे, तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, रवी चव्हाण माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व आमदार, नगरसेवक, सर्व जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आणि त्याचप्रमाणे सिने कलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, अभिजित कोशंबी, प्रतीक सोळसे, आशिका चोनकर, त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे ती 9 दिवस इथं परफॉर्म करणार आहे.